लांगुल चालन हे संजय राऊत आणि ह्यासारखी मंडळी करतायत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये सोनिया गांधी यांना उंबरठ्याच्या बाहेर बसवायची, यांना राहुल गांधी भेट देत नाही. या उलट महायुतीमध्ये परवा आपण पाहिलं, एनडीएची एवढी मोठी बैठक होती, त्या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भात लष्कराचं अभिनंदन करण्याचा ठराव मांडण्याची संधी, मांडण्याचा मान एकनाथ शिंदे साहेबांना दिला. हा महाराष्ट्राचा सन्मान आहे. हा महाराष्ट्राचा सन्मान नरेंद्र मोदीजी यांनी केला. परदेशामध्ये भारताची भूमिका मांडण्याची संधी, पाकिस्तानचा दहशतवाद सांगण्याची संधी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना एनडीएने दिलेली आहे. हा महाराष्ट्राचा सन्मान केलेला आहे. तरुण महाराष्ट्रातील नेत्याला ही संधी दिलेली आहे, सुप्रिया सुळेंना ती संधी दिलेली आहे. हा महाराष्ट्राचा सन्मान एनडीए आघाडीने केलेली आहे. केवळ लांगुल चालण्याचं काम, दरवाजाबाहेर उभं राहण्याचं काम संजय राऊत आणि मंडळी करतायत. संजय राऊत आणि त्यांच्या स्वप्नात आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब, कसं शक्य आहे? संजय राऊत यांनी कायम दिघे साहेबांबद्दल मत्सर व्यक्त केला. संजय राऊत यांच्या मुलाखतीमुळे दिघे साहेबांना टाळा लागला. त्यामुळे अशा माणसाच्या स्वप्नात दिघे साहेब कधीच जाऊ शकणार नाही. आणि हो, यांच्या स्वप्नात दिघे साहेब आले होते असं म्हणताय, माझ्या स्वप्नात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आले होते काल. बाळासाहेब म्हणाले, अरे काय रे, आपला एकनाथ किती काम करतोय, भर पावसामध्ये तो रस्त्यावर उतरलाय, परिस्थिती नियंत्रणाखाली आणण्याकरता मुंबईत जातोय, ठाण्यात जातोय, ज्या ज्या ठिकाणी पाणी घुसले त्या ठिकाणी स्वतः जातोय, मुंबईतली नाले साफसफाई केलेत की नाही, स्वतः नाल्यामध्ये उतरतोय, किती काम करतोय. पण तू माझ्या जीवावर ज्यांनी राज्यसभेच्या खासदारक्या उपभोगतायत, ज्यांनी आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेची सत्ता उपभोगली, ते घर कोंबड्यासारखे घरात बसलेत. केवळ भ्रष्टाचार त्यांनी केलाय. कधी माझं तत्व जे मी समाजकारणाचं दिलं होतं, लोकांच्या सेवेचं, त्याचं पालनच करत नाहीयेत. मला लाज वाटते की हे लोक माझे शिष्य होते.
माझ्या नेतृत्वाखाली ही लोक काम करायची याची मला लाज वाटते. मला खऱ्या अर्थाने एकनाथ बद्दल गर्व वाटतोय, असे बाळासाहेब आमच्या स्वप्नात येऊन म्हणाले. संजय राऊत, आमचंही स्वप्न आपण ऐका, केवळ टीका नका करू. आणखी बाळासाहेब हेही म्हणाले की पाकिस्तानची भाषा हा संजय राऊत बोलतोय, पाकिस्तानची बाजू घेतोय. मी जर असतो तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतः मुंबईत बोलवून त्यांचा मी सत्कार केला असता. ऑपरेशन सिंदूर सारखं त्यांनी जी काही मोहीम घेतली, जो काही बदला घेतला, त्याबद्दल नरेंद्र मोदीजी आणि लष्कराचा मी सत्कार केला असता, हे सुद्धा बाळासाहेब म्हणाले. आणि हे आपली लोक पाकिस्तानची भाषा बोलतायत, लाज वाटली पाहिजे यांना. यांना हिंदुस्थानातील जनतेने जोड्याने हाणले पाहिजेत, अशा पद्धतीची वक्तव्य बाळासाहेबांनी स्वप्नात येऊन माझ्याशी केली. एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री होते, लोकशाही आघाडीचं सरकार होतं. मुंबईच्या नियोजनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना बोलवायचे नाहीत, परस्पर निर्णय घ्यायचे, या संदर्भात हे आमच्या लक्षात येत होतं, दिसून येत होतं. मी स्वतः संजय राऊत यांच्याकडे मी गेलो होतो आणि त्यांना हा प्रश्न मी विचारला होता. त्यावेळी संजय राऊत म्हणाले होते, अरे एकनाथला सांग मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्ष नका घालू, हा माझा निरोप दे. मुंबई महानगरपालिका हा विषय ठाकरे फॅमिलीचा आहे, सर्व निर्णय ठाकरे फॅमिली आणि मित्र परिवार घेणार, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी माझ्याकडे केलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळी तुमच्या हातात सत्ता होती, मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा मुंबईत पाणी तुंबलं, त्यावेळी आदित्य ठाकरे यांचा उत्तर होतं की निसर्गात झालेला बदल आहे, वातावरणात झालेला बदल आहे, त्यामुळे अशा काही गोष्टी घडतात. पाणी जेव्हा भरलं 2020 असेल, त्याच्यानंतर असेल, त्यावेळी आदित्य ठाकरे बोलले होते. आणि आता येत आहेत नारायण राणे साहेबांनी आत्ताच पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी पूर्ण चिठ्ठा वाचलाय त्यांचा, कशा पद्धतीने मुंबई महापालिकेमध्ये भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीने मुंबईमध्ये स्कॅम केले, हा चिठ्ठा चपाटा आत्ताच नारायण राणे साहेबांनी वाचलेला आहे सर्व मीडियासमोर. आणि कुणाचं तुम्ही बोलताय? तुमचा जो साथीदार आहे सूरज चव्हाण, तुमचा PA cum all in round तुमचं सगळं, कुठल्या विषयामध्ये आता अटक होता? अरे तुम्ही खिचडीमध्ये भ्रष्टाचार केलात. सूरज चव्हाणनी केला का भ्रष्टाचार? त्याच्यामध्ये कोण कोण होतं? पत्राचाळ, केवढा मोठा घोटाळा, संजय राऊत आतमध्ये गेले. अहो, मृत बॉडीवरती ज्या प्लास्टिकच्या बॅग टाकायच्या, मी महापौर होतो, 350 रुपयाला आम्ही त्या बॅग घेतल्या. आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये 7,000 रुपयाला तीच बॅग, तीच कंपनी. भ्रष्टाचार आपण केलाय. तुम्हाला एकनाथ शिंदेबद्दल बोलायचा अधिकार कोणी दिला? आपण भ्रष्टाचारी आहात आणि हे वेळोवेळी आपल्या कृतीतून दिसून आलेलं आहे. दिनू मोरिया आत्ताच एक नाव पुढे आलेलं आहे. कुणाचे साथीदार आहेत, कुणाबरोबर ते असतात? तुमच्या काही ते काही नाईट कल्चर जे आहे कुणाबरोबर ते असतात, सर्व मीडियाला माहिती आहे.